नमस्कार मित्रांनो, आज आपण नवीन विषय घेऊन आलेलो आहेत. पाप आणि पुण्य जे चार युग होते त्या युगामध्ये प्रत्येक युग सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग हे या पृथ्वीवर आजपर्यंत चालत आलेले हे युग आहेत. या युगाचं महत्त्व कशा पद्धतीने आहे आणि युग कसे बदलतात आणि कसे माणसं बदलत गेले हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पहिलं युग आहे सत्ययुग. सत्ययुगामध्ये माणसाची हाईट जी होती ती 32 फुटापर्यंत होती. 32, 33, 35 अशा फुटापर्यंत असायची. धिप्पाडचे धिप्पाड माणसं असायची. आणि त्या सतयुगामध्ये माणसं, त्या युगाचं नावच सत्ययुग होतं, म्हणून तिथं प्रामाणिकपणा हा 100% होता आणि शून्य बैमानी होती. पण कालांतराने प्रत्येक गोष्ट बदलत जाते आणि त्याचा अतिरेक होत जातो. तर आपण कशा पद्धतीने परत नंतर बदल कसा होतो, तर आपण त्रेतायुगामध्ये जाणार आहोत. त्रेतायुगामध्ये माणसाची हाईट 21 फूट होती आणि माणूस 75% प्रामाणिक होता, 25% बैमान होता. म्हणजे जो सतयुगामध्ये माणूस 100% प्रामाणिक होता तो माणूस नंतरनं 25% बैमान झाला आणि 75%च प्रामाणिक होत राहिला. त्यानंतर मित्रांनो द्वापार युग येतं. ज्यावेळेस द्वापार युग येतं त्याच्यामध्ये माणसाची हाईट येते 11 फूट आणि द्वापार युगामध्ये माणूस 50% प्रामाणिक असतो. 50% प्रामाणिक माणूस असतो आणि 50% माणूस बैमान होतो. नंतर त्यांनी 25% त्रेतायुग आणि 25% द्वापार युग, म्हणजे असा तो 50% बैमान आणि 50% इमानदार असा माणूस राहिला. मग कालांतराने परत ती स्थिती बदलत गेली, ते युग परत बदललं. मग युग बदललं नंतर आला कलियुग. कलियुगामध्ये माणसाची हाईट परत खूप कमी झाली, 5, 6, 5.5 अशी माणसाची हाईट झाली आणि माणसाची बुद्धी विचलित. कलियुग कलीचा युग होतं, कारण की कलियुग ज्यावेळेस सुरुवात होणार होता त्यावेळेस ह्या ब्रह्मांडाचा नाश आणि ही सृष्टी पूर्ण नष्ट होण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. तर मग कलियुगामध्ये 5 फुटाचा माणूस, 6 फुटाचा माणूस, 5.5 फुटाचा माणूस आणि प्रामाणिकपणा हा 25%, 50% आणि 75% बैमान लोक तयार झाले. मग कलियुगामध्ये 75% बैमान लोक आणि 25%च पुण्यवान लोक. आणि हे कलियुग जे आज जी सुरुवात आहे, चालू आहे आणि जे जे काही घडत आहे, पाऊस पडत आहे, ज्या काही चांगल्या गोष्टी होत आहेत त्या फक्त ह्या 25% लोकांमुळे होत आहेत. कारण की 75% लोक आज फक्त बैमान आणि स्वतःच्या स्वार्थापोटी काय करतील याचा काही नियम नाही राहिलेला आहे. आज विचार करायची गोष्ट आहे, भाऊ भावाला खातो, मालक नोकराला खातो. आपण आज प्रत्येक गोष्टीसाठी आपण केमिकलयुक्त, आपल्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी केमिकलयुक्त खाद्य तयार करतोय. मग आपण आज आपणच माणसाला मारायचा प्रयत्न करतोय. हळूहळू पॉयझन, स्लो पॉयझनने आज प्रत्येकजण कुपोषित होत चाललेला आहे. आज प्रत्येक जणाची जी वयोमर्यादा आहे ती कमी होत चाललेली आहे. पूर्वी लोक 100, 125, 105, किमान 100च्या आत बाहेर जगायचे, 90, 95च्या आसपास, 85च्या पुढं, 80च्या पुढं जायचे. पण आज ती स्थिती नाही राहिलेली आहे. आज सगळ्यात जास्त व्यसनाधीन असतील, त्यानंतरनं केमिकलयुक्त खाद्य असेल, परत स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी माणूस काय करतोय याचा काही नियम राहिला नाही. मग मारो और राज्य करो अशी स्थिती या कलियुगामध्ये आहे. आणि कलियुगाचा अंतिम टप्पा हा काही दिवसात सुरू होणार आहे. आज जे 25% प्रामाणिक आहेत ते 5 टक्क्यावर येऊन पोहोचतील आणि 5 टक्क्यावर येऊन पोहोचल्याच्या नंतरनं या पृथ्वीचा विनाशाच्या दिशेने पृथ्वी वाटचाल करेल. आज बघा, काही देशामध्ये भूकंप झालेत, अशा पद्धतीने मोठमोठाले संकट येत आहेत. मग ह्या संकटाचं कारण काय आहे? कारण आहे आपल्यातला प्रामाणिकपणा. आपण आज नास्तिक होत चाललोय. आज 70% देश, पृथ्वीवरील 70% मानव, मग तो कुठल्याही देशाचा असो, तो नास्तिक आहे. फक्त 30% मानव हा धार्मिकतेच्या दिशेने आहे. आणि आज खरी गरज प्रामाणिक होण्याची आहे, धार्मिकतेची आहे. आज आपण म्हणतो देवच नाही. अरे, एवढी मोठी सृष्टीची रचना ज्यांनी केली ही कुठून आली? देव आहे म्हणूनच युगपुरुष आहेत. ज्यावेळेस सतयुगामध्ये भगवान विष्णू त्यांनी अनेक अवतार घेऊन अनेक दानवांचे वध केले, पण स्वतः भगवान विष्णूला जर काही करायचं असेल तर एक अवतार घ्यावा लागला, एक युग पुरुष तयार करावा लागला. तसेच प्रभू श्रीरामाचं एक रावणाचा वध करण्यासाठी अवतार घेतला. श्रीकृष्ण अवतार कंसाचा, दुर्योधनाचा, हे महाभारत संपवण्याचा अवतार होता. मग त्यानंतर ना आपण कलियुगाची जर गोष्ट केली, अनेक अत्याचार अन्याय सगळे झाले. त्याच्यानंतर एक दिवा पेटला, त्याचं नाव शिवसूर्य, छत्रपती शिवाजी महाराज. एक सूर्य उजाडला आणि जे अन्याय अत्याचार होत होते त्याच्यावर आवाज उठवण्यासाठी मग असे काही पुरुष आलेत. पण आता ज्यावेळेस छत्रपती शिवरायांचा जन्म झाला त्यावेळेस आनंद उत्सव झाला, जिजाऊंनी त्यांना घडवलं. छत्रपती शिवरायांनंतरनं छत्रपती संभाजी महाराजांनी धर्माचं रक्षण केलं आणि धर्मासाठी बलिदान दिलं. छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतरनं धर्मासाठी बलिदान देणारा एकही पठ्ठ्या जन्माला नाही आला. आज राजकीय नेते असतील, धर्मासाठी भांडण लावत असतील आणि धर्मासाठी काही जनताही भांडण करत असेल, पण प्रामाणिकपणे धर्माचं रक्षण करणारा ना जनता आहे ना नेता आहे. आज आपल्याला आपल्या धर्माबद्दलच आदर नाहीये. आज एखादा जर आपल्या धर्माच्या चुका काढत असेल तर आपण त्याचं समर्थन करतोय, हे पण कुठंतरी थांबलं पाहिजे. ज्या ज्या वेळेस धर्मावर संकट येते त्या त्या वेळेस आपण सर्वांनी जात पात धर्म सगळं सोडून हिंदुत्वासाठी एकत्र या. आज आपण जाती जातीत विखरले जातोय, पण या जाती जातीत विखरण्याचा परिणाम आपल्यालाच भोगावा लागणार. आपणच तुटल्या जाऊ. ज्यावेळेस आपण वेगवेगळे होऊ, एक म्हण आहे, लाठी के भारे को तोड़ना बहुत मुश्किल होता है, एक लाठी को तोड़ना कुछ मुश्किल नहीं होता. मग आपल्याला लाठीचा गठ्ठा तयार व्हायचंय. ज्यावेळेस आपण एक गठ्ठा तयार होऊ त्यावेळेस आपल्याला तोडणं मुश्किलच नाही तर नामुमकिन राहील. मग अशा पद्धतीने आपण आज जे कलियुगाचा अंत होतोय तर त्याचं परिवर्तन केलं पाहिजे. कुठंतरी धर्मासाठी लढलं पाहिजे, धर्मासाठी एक झालं पाहिजे. त्यामुळं कलियुगाच्या अंत होण्यापासून जर आपल्याला वाचायचं असेल तर सगळ्यात जास्त धर्माचं रक्षण करा, धर्माचं आचरण करा, धर्म जागृत करा, धर्माचे विचार काय आहेत हे स्वतःत उतरवा आणि आपला धर्म, आपले देवदेवता यांचा आदर करा, पूजन करा. ही प्रथा आहे. उगच ऋषीमुनींनी मोठमोठाले यज्ञ हवन केले नाही तर त्याचं एक काहीतरी सायंटिफिक कारण होतं, त्याचा एक काहीतरी उद्दिष्ट होता आणि तशा पद्धतीने ज्या ज्या वेळेस यज्ञ व्हायचा त्या त्याच वेळेस वरुण देवताचा वर्षाव व्हायचा, पाऊस पडायचा. जे काही संकट असते त्याच्यावर जर यज्ञ केला तर ते संकट दूर व्हायचं. मग अशा काही शक्ती त्या महाऋषींमध्ये होत्या, पण आज तेवढं तेवढं योगदान देणारं कोणच नाही आहे. त्यामुळं आपण फुल न फुलाची पाकळी धर्माचं आचरण करूया. भगवद्गीता आपल्याला समजली पाहिजे, श्रीकृष्ण बोध आपल्याला समजला पाहिजे, तुकोबारायाचा गाथा आपल्याला समजला पाहिजे, आज ज्ञानेश्वरी आपल्यामध्ये रुजली गेली पाहिजे. ह्या गोष्टीचं ज्ञान आपल्याला असलं पाहिजे. मग हे ज्ञान जर आपल्याला मिळत गेलं तर आपण ॲटोमॅटिकली कलियुगावर मात करू आणि कलीचं जे अंत होणार आहे त्यापासून आपण वाचू.